एकदा एक शिकारी पक्षी धरण्यासाठी आला होता. त्याने नेम धरून गलोल पक्षाच्या दिशेने भिरकावला. त्या गलोलचा मार त्या नर पक्षाला चांगलाच बसला आणि तो घायाळ झाला. घरट्यातून जमिनीवर पडला. तेवढ्यात एक पक्षीप्रेमी तिथे धावत आला आणि शिकारी तिथून पसार झाला. पक्षी जीवाच्या आकांताने तडफड करत होता. तो इतका घायाळ झाला होता की असं वाटत होतं आता त्याचा जीव निघून जाईल. आठ दहा तास तो तसाच त्या जागेवर तडफड करत होता, परंतु त्याने प्राण सोडले नव्हते. जेव्हा सायंकाळी नरमादी पुन्हा घरट्याकडे येताना दिसताच त्या नरपक्षाने आपले प्राण सोडले. पिले घरट्यामध्ये किलबिल करत होते. पिले सुखरूप पाहून नरमादीला बरं वाटलं, परंतु बाजूला लक्ष जाताच नरपक्षाचा विचार तिच्या मनामध्ये आला आणि ती आजूबाजूला गिरट्या घालू लागली. नरपक्षी मृत झालेला पाहून ती व्याकुळ झाली. पाण्याविना तरसावे असं ते दृश्य झालं होतं. थोडा वेळ ती तिथेच चोच घासू लागली. कावरली बावरली, घाबरी झाली. परंतु कदाचित नरपक्षाचा जीव आपल्या पिल्लांमध्ये होता म्हणून तो मृत्यूला सामोरा गेला आणि पिले सुखरूप राहिली हे त्याचं बलिदान तिच्या लक्षात आलं असावं, म्हणून पंखांमध्ये बळ भरून पुन्हा ती घरट्याच्या दिशेने उडाली.